जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, संयुक्त राष्ट्राद्वारे प्रकाशित अहवालानुसार दोन हजार तेवीस साली कोणत्या देशात सर्वाधिक माता मृत्यू नोंदवण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच नायजेरिया या देशात सर्वाधिक माता मृत्यू नोंदवण्यात आलेत. नायजेरिया या देशात दोन हजार तेवीसमध्ये पंच्याहत्तर हजार गर्भवती महिलांचा मृत्यू झाला व जगाच्या तुलनेत याची टक्केवारी ही अठ्ठावीस पॉईंट सात टक्के इतकी उच्च होती. नायजेरियानंतर या दुसऱ्या क्रमांकावर कोणते देश आहेत? तर नायजेरियानंतर दुसऱ्या क्रमांकावर भारत आणि कांगो आहेत. या दोन्ही देशात एकोणीस हजार गर्भवती महिलांचा मृत्यू झाला असून याची जगाच्या तुलनेत टक्केवारी ही सात पॉईंट दोन टक्के इतकी आहे. तिसऱ्या क्रमांकावर पाकिस्तान असून पाकिस्तानमध्ये अकरा हजार गर्भवती महिलांचा मृत्यू झाला. या चारच देशांचा विचार केला तर जगाच्या एकूण टक्केवारीत या चार देशांचा हिस्सा सत्तेचाळीस टक्के इतका आहे. मित्रांनो, गेल्या तेवीस वर्षात गर्भवती मृत्यू दरात सर्वात मोठी घट ही बेलारूस या देशात झाली, तर सर्वाधिक वाढ ही व्हेनेझुएला या देशामध्ये झाली आहे. बरं, माता मृत्यू दर म्हणजे तुम्हाला माहित आहे का? तर माता मृत्यू दर म्हणजे दर एक लाख जिवंत जन्मामागे मरण पावलेल्या मातांची संख्या, यालाच माता मृत्यू दर असं म्हणतात. डब्ल्यू एच ओने हा माता मृत्यू दर दोन हजार तीस पर्यंत सत्तर पेक्षा कमी आणण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. माता मृत्यू दर कमी करण्याचं उद्दिष्ट हे कोणत्या एस डी जी अंतर्गत येतं? तर एस डी जी तीन अंतर्गत माता मृत्यू दर कमी करण्याचं उद्दिष्ट येतं. बरं, भारतात माता मृत्यू दर कमी करण्यासाठी कोणती योजना कार्यान्वित करण्यात आली? तर भारतामध्ये माता मृत्यू दर कमी करण्यासाठी प्रधानमंत्री मातृवंदना ही योजना राबविण्यात येते. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर आता राज्यातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था ही नागपूर या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे. नागपूरमध्ये कुठे? तर नागपूरमधील मिहान प्रकल्पात दहा एकर जागेवर या आपत्ती व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्यात येणार आहे. या मिहानचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. मिहान म्हणजे multi modal international cargo hub and airport and Nagpur असे याचं पूर्ण स्वरूप आहे. लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारण्यात येईल. आता महाराष्ट्रातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था नागपूरमध्ये स्थापन होणार आहे. पुढील प्रश्न पहा, जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? कोणती परिषद? तर ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट व याचं उद्घाटन आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या हस्ते करण्यात आलं. ही जी परिषद आहे याची ही नववी आवृत्ती असून याचं उद्घाटन दहा एप्रिलला करण्यात आलं व ही परिषद बारा एप्रिलपर्यंत चालेल. बरं, या परिषदेचे आयोजक कोण आहेत? तर भारत सरकारचे परराष्ट्र मंत्रालय आणि कार्नेगी इंडिया यांच्याद्वारे नवी दिल्लीत या परिषदेचं आयोजन करण्यात आलं. आणि या परिषदेची थीम काय असं जर विचारलं तर संभावना अशी या परिषदेची थीम आहे. मित्रांनो, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा परिषदांवर प्रश्न असतो, त्यासाठी याआधी ज्या परिषदा पार पडल्यात त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. पहिल्या रायसिना मध्य पूर्व परिषदेचं आयोजन संयुक्त अरब अमिरात येथे करण्यात आलं. पहिल्या बिमस्टेक युवा शिखर परिषदेचं आयोजन गुजरातमधील Gandhinagar, A I action summit फ्रान्समधील पॅरिस, पंधराव्या एरो इंडिया शोचं आयोजन बँगलोर, चौदाव्या आशियाई मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन बैठकीचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं. तर पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचं आयोजन हे गांधीनगरमध्ये करण्यात आलेलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो मित्रांनो, आता दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट या खेळाचा देखील समावेश करण्यात आला. तर क्रिकेट हा खेळ पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये कधी खेळवण्यात आला हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच पहिल्यांदा क्रिकेट ऑलिम्पिकमध्ये एकोणीसशे साली खेळवण्यात आला होता. एकोणीसशे सालच्या ऑलिम्पिक कोठे पार पडल्या? तर या ऑलिम्पिक पॅरिसमध्ये पार पडल्या होत्या व त्यावेळेसच्या या ऑलिम्पिक क्रिकेटमध्ये फक्त इंग्लंड व फ्रान्स या दोन देशांनी सहभाग घेतला होता. यात विजेतेपद कोणी पटकावलं? तर इंग्लंड या देशाने याचं विजेतेपद पटकावलं होतं. व आता तब्बल एकशे अठ्ठावीस वर्षानंतर पुन्हा ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्यात आला. बरं, या दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक कुठे पार पडणार आहेत? तर याचं आयोजन अमेरिकेमधील लॉस एंजेलिस येथे करण्यात येणार असून या ऑलिम्पिकमधील क्रिकेट हा टी ट्वेंटी स्वरूपात असेल व यात पुरुषांबरोबरच महिलांचा सुद्धा क्रिकेट आयोजित करण्यात येणार असून यात प्रत्येकी किती संघ असतील? तर यात महिला आणि पुरुषमध्ये प्रत्येकी सहा सहा संघ असणार आहेत. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणाला राष्ट्रीय युवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर या राष्ट्रीय युवा पुरस्काराने आकर्ष श्रॉफ यांना सन्मानित करण्यात आला असून आकर्ष श्रॉफ हे युवा स्पार्क या संस्थेचे संस्थापक आहेत. त्यांनी वयाच्या सतराव्या वर्षीच दोन हजार अठरा साली या संस्थेची स्थापना केली होती. आणि त्यांना पुरस्कार कशासाठी देण्यात आला आहे? तर भारतातील बाल्यावस्थेतील शिक्षण क्षेत्रात दिलेल्या योगदानासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, दोन हजार चोवीस साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना देण्यात आला. प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार लिऊ जियाकुन, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक, एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल, दोन हजार पंचवीसचा एबेल पुरस्कार मसाकी काशिवारा, तर दोन हजार पंचवीसचा स्टॉकहोम वॉटर पुरस्कार हा गुंटर ब्लोसेल यांना देण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी प्राधिकरणाने म्हणजेच I E P F एने कोणत्या बँकेच्या सहकार्याने निवेशक दिदी या उपक्रमाचा दुसरा टप्पा सुरू केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच I E P F एने इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या सहकार्याने निवेशक दिदी या उपक्रमाचा दुसरा टप्पा सुरू केला आहे. बरं, या निवेशक दिदी उपक्रमाचा उद्देश काय आहे? तर ग्रामीण भागातील महिलांना गुंतवणूक, बचत, विमा, पेन्शन योजना या संदर्भात माहिती देणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, अलीकडेच आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्लोवाकिया या देशाला भेट दिली व भारताच्या राष्ट्रपतींची एकोणतीस वर्षानंतरची पहिली स्लोवाकिया भेट होती. तर एकोणतीस वर्षापूर्वी म्हणजेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या आधी या देशाला कोणत्या राष्ट्रपतींनी भेट दिली हेच आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच एकोणतीस वर्षापूर्वी शंकर दयाल शर्मा यांनी या देशाला भेट दिली होती. ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव साली शंकर दयाल शर्मा हे स्लोवाकिया देशाच्या भेटीवर गेले होते. पुढील प्रश्न, पहिले हिमालयीन उच्च उंचीवरील वातावरणीय आणि हवामान संशोधन केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच हे उच्च उंचीवरील वातावरणीय आणि हवामान संशोधन केंद्र जम्मू काश्मीरमधील उधमपूर येथे स्थापन करण्यात आलं. हे जे केंद्र आहे याचं उद्घाटन केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी केलं असून हे केंद्र जम्मू काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यातील चेनानी येथील नाटाटोप येथे स्थित आहे. या केंद्राचा उपयोग काय होईल? तर हे नवीन केंद्र हिमालयीन प्रदेशासाठी अचूक हवामान अंदाज प्रदान करण्याचं कार्य करेल. याबरोबरच हे सुद्धा लक्षात ठेवा, भारतातील पहिला पी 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 आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांट हा इंदोरमध्ये स्थापन करण्यात आला. ए आय तंत्रज्ञान धोरण ठरविणारं भारतातील पहिलं राज्य हे महाराष्ट्र आहे. स्वतःचा उपग्रह लॉन्च करण्याची घोषणा करणारे भारतातील पहिलं राज्य आसाम. अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था अहमदाबाद. तर भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ही उत्तर प्रदेश राज्याची विधानसभा आहे. यासच काही वन लाईनर प्रश्न नोट करून घ्या.
कोणत्या देशाच्या तंत्रज्ञानावर आधारित महाराष्ट्रात स्मार्ट शेती केंद्र स्थापन करण्यात येणार आहे? तर आता महाराष्ट्रामध्ये जपान या देशाच्या तंत्रज्ञानावर आधारित स्मार्ट शेती केंद्रे स्थापन करण्यात येणार आहेत. बरं, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर या प्राधिकरणाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून स्वामीनाथन एस अय्यर यांची नियुक्ती करण्यात आली. अलीकडेच उत्तर प्रदेश अनमोल रत्न हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर या पुरस्काराने निखिल सिंगल यांना सन्मानित करण्यात आले. बरं, झारखंडमधील कोणता जिल्हा हा नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर रोग तपासणी मोहीम सुरू करणारा पहिला जिल्हा ठरला? तर झारखंडमधील रांची हा जिल्हा अशी मोहीम सुरू करणारा झारखंडमधील पहिला जिल्हा ठरला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. यंदा महात्मा फुले यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? मित्रांनो, आज महात्मा फुले यांची जयंती असून यंदा महात्मा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवावी जयंती साजरी करण्यात येत आहे. महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला होता? तर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी यांचा जन्म झाला. तर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा फुले यांचं निधन झालं होतं. महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू केली, तर अठराशे बावन्नमध्ये पुणा लायब्ररीची स्थापना केली आणि अठराशे बावन्नमध्येच त्यांनी वेताळपेठेत अस्पृश्यांसाठी पहिली शाळा सुरू केली होती व अठराशे त्रेपन्न साली the Society for Promoting the Education of Mahar, Mang and Others या संस्थेची देखील स्थापना केली. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नवे सरचिटणीस कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच मरियम अलेक्झांडर बेबी हे आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नवे सरचिटणीस बनले आहेत. ते या पक्षाचे कितवे सरचिटणीस आहेत? तर त्या पक्षाचे सहावे सरचिटणीस आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुड्यांसाठी समर्पित नौदल तळ I N S वर्षा कोठे स्थापन करण्यात आला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.